लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र होळीच्या दिवशी कला आणि अद्वैत यांचे सूर जुळून येणार आहेत. होळीच्या दिवशी अद्वैतच्या हातातून जाणारं खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट कला त्याला मिळवून देणार आहे आणि याच होळीच्या पवित्र आगीमध्ये अद्वैत आणि कला यांचा एकमेकावरील राग जळून जाणार आहे. आणि आता या होळीच्या निमित्ताने दोघांच्यामध्ये प्रेम नसलं तरी मैत्रीचा एक नाजूक बंध निर्माण होणार आहे आणि आत्तापर्यंत आपण केलेल्या सगळ्या चुकांसाठी अद्वैत कलाची हात जोडून माफी मागणार आहे. त्याच दिवशी अद्वैतला कला ही वाईट मुलगी नाही आहे, आपण तिचा जितका राग करतोय तितकी खरंच ती वाईट नाही आहे हे समजतं आणि खूप मोठं कलाने अद्वैतला आता मात्र मदत केलेली असते आणि इथूनच अद्वैत कला यांच्यामधली गोड मैत्री आपल्याला पाहायला मिळणार आणि मालिका पाहण्यासाठी खूपच रंजक ठरणार. इकडे आता पोलीस नैनाचा शोध घेत असतात. कलाला अजूनही माहिती नसतं की नैना हीच इकडे खऱ्यांच्या घरी आलेली आहे, पण पोलीस शोध घेत घेत पुन्हा एकदा खऱ्यांच्या घरी येतात आणि संगीताला विचारतात की नैना खरे हिची मिसिंग कंप्लेंट फाईल केलेली आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? आता मात्र नैना गडबडते. जर का इकडे पोलीस आले आणि नैनाला ॲक्च्युली राहुलने सांगितलेलं असतं की तुझ्याविरुद्ध अद्वैतने पोलीस कंप्लेंट केले की तू त्याची फसवणूक केलीस, त्यामुळे तू जरा सावध राहा. मग नैना मागच्या दाराने पळून जाते. मग मात्र संगीता नैनाला शोधत असते तर नैना कुठेच सापडत नाही. तोपर्यंत इकडे आता कलाने सगळ्यांसाठी स्वयंपाक म्हणजे ब्रेकफास्ट बनवलेला असतो, गोडाचा शिरा बनवलेला असतो आणि बाकी पण खूप सारा ब्रेकफास्ट केलेला असतो. त्यावेळेला इकडे आता रोहिणी सांगत असते, कला आज न आज बघ न बोलवता सगळेच जण आता ब्रेकफास्टसाठी आलेले आहेत तुझ्या हातचा ब्रेकफास्ट खाण्यासाठी. कला सगळ्यांना ब्रेकफास्ट देत असते. त्यावेळेला अद्वैत मात्र कलाने ब्रेकफास्ट बनवलाय म्हणून खूप चिडतो आणि ब्रेकफास्ट न करता उठतो. आबा म्हणतात काय चाललंय असं? यावरती अद्वैत चिडतो आणि तो म्हणतो मला यातला ब्रेकफास्ट करायचा नाही आहे. यावरती आता मात्र कला म्हणते ब्रेकफास्ट करायचा नाही कसं? यावरती अद्वैत सांगतो या तिखट मुलीच्या हातून मला गोड काही खायचं नाही, त्यापेक्षा मी मिरची खाणं प्रेफर करेन. असं म्हणत तो आता मिरचीवरती मिरची मिरचीवरती मिरची खायला लागतो आणि त्याला स्वतःलाच त्रास व्हायला लागतो. मग मात्र सरोज त्याला ओरडते, काय चाललंय, थांबव हे सगळं. अद्वैत हातातले मिरच्या टाकतो आणि आपल्या रूममध्ये जातो. खाताना तर मिरची खाल्लेली असते पण या सगळ्यामध्ये त्याला त्रास होतो कारण त्याला तिखट बिलकुल जमत नसतं. आता मात्र आबा सांगतात जा कला, त्याला मधाचं पाणी घेऊन जा. मग कलाचा नाईलाज होतो, ती अद्वैतसाठी मधाचं पाणी घेऊन जाते. अद्वैत म्हणतो काही गरज नाहीये तुझ्या या गोड गोड बोलण्याची. यावरती कला म्हणते मी गोड बोलायला बिलकुल आले नाहीये, आबांनी सांगितलं की तुला मधाचं पाणी द्यायला म्हणून मी आले, नाहीतर मला तुझ्या इथे येण्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये. असं म्हणत ती आता अद्वैतला मधाचं पाणी देऊ करते. ॲक्च्युली अद्वैतचं तोंड पूर्णपणे भाजलेलं असतं.
मग मात्र कलाने दिलेलं पाणी तो पितो. त्याच वेळेला आबा सगळ्यांना पुन्हा एकदा एकत्र बोलवतात आणि आबा सांगतात, आपल्या इथे चांदेकरांच्या इथे होळीचा प्रोग्राम धूमधडाक्यात होतो आणि त्यातच तुमचं नवीन लग्न झालंय. त्या संदर्भात मी सुद्धा अजून एक मोठा त्यावेळेला निर्णय घेतलाय की आपल्या चांदेकरांच्या एका ब्रँचचं उद्घाटन आहे आणि त्याच वेळेला खूप मोठ्या आपल्याला ऑर्डर आल्या त्या त्याच दिवशी आपण पूर्ण करायच्या आहेत. या ऑर्डर पूर्ण केल्याने चांदेकरांच्या बिझनेसमध्ये एक मानाचा तुरा खोवला जाणार आहे असं म्हणत ते सरोजवरती सगळी जबाबदारी सोपवतात. आणि त्यावेळेला आबा म्हणतात, सरोज तू न तुला हवे तर कलाची मदत घेऊ शकतेस. सरोज म्हणते, हिची मदतीची मला काही गरज नाही, आत्तापर्यंत मी सगळं सांभाळलंय, आबा मी सगळं सांभाळेन असं म्हणत माजोरडी सरोज त्यावेळेला कलाची मदत नाकारते. पण नियती सरोजलाच तोंडावरती आपटणार असते. त्यावेळेला आबा कलाला म्हणतात, कला तू या सगळ्यामध्ये लक्ष द्यावंस असं मला वाटतं. कला म्हणते, पण आबा मला ना सरोज मॅडमनी यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ नको असं सांगितल्यावरती मी कसं काय इन्व्हॉल्व्ह होऊ? आबा म्हणतात, हे बघ बाळा, तू आता या घरची सून आहेस, नात सून आहेस, सरोज नंतर सगळं तुला सांभाळायचं आहे, त्यामुळे तू असं मागे मागे करू नकोस. खरं तर मला माहिती आहे की सगळेजण तुला या सगळ्यामध्ये हवे तो मान देत नाहीयेत, पण आपला मान आपणच घ्यायला शिक, तू न या सगळ्यामध्ये मागे पडू नको असं म्हणत आबा आता इकडे कलाला समजवतात आणि तिला सांगतात की तू या सगळ्यात लक्ष दे. कला मात्र आता या सगळ्यामध्ये आबांच्या सांगण्यावरून लक्ष घालत असते. सरोज तिला मध्ये मध्ये नाक खुपसू नको अशी सुद्धा इन्स्ट्रक्शन देते. त्याच वेळेला कला मात्र या सगळ्यामध्ये लक्ष ठेवून असते. त्याच वेळेला आबांनी अद्वैतला सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये होळीच्या दिवशी तू आणि कला या नवीन ब्रँचचं उद्घाटन करायचं आहे. तू कलाला म्हणव काय करायचं ते, कारण या सगळ्यासाठी ती तयार होईल असं मला वाटत नाही. मग अद्वैत कलाला भेटायला स्टोररूममध्ये येतो. कला म्हणते, तू इथे? यावरती अद्वैत म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, आता आपल्याला होळीच्या दिवशी सुद्धा पुन्हा असं नाटक करावं लागणार आहे आणि त्यावेळेला काही मला उणं दुणं नको आहे, कारण आपल्या मोठ्या ब्रँचचं उद्घाटन होऊन त्यावेळेच्या ऑर्डर पूर्ण करून आपल्याला त्याच्यामध्ये एक रेकॉर्ड पण बनवायचा आहे की एकाच दिवशी सगळ्यांच्या ऑर्डर आपण पूर्ण करतोय आणि ते सुद्धा चांदेकरांनी होळीच्या दिवशी आयोजित केलेलं आहे. त्यामुळे इथे मला कोणतीही गडबड नको, बिझनेसमध्ये कोणताही मला मिसबिहेव झालेला चालत नाही. पण या सगळ्यामध्ये सरोजने कुणाचीही मदत न घेता सगळं एकटीने करायचं ठरवल्यामुळे त्या दिवशी खूप मोठा गोंधळ होणार असतो. पण अद्वैतला हा गोंधळ माहीत नसतो. पण आबांनी सांगितल्यामुळे कला मात्र या सगळ्यामध्ये लक्ष ठेवून असते आणि त्याच वेळेला कलाच्या लक्षात येतं की सरोज मॅडमकडून खूप मोठे चूक होत आहे. सरोज मॅडम या ऑर्डर पूर्ण करण्यामध्ये चूक करत आहेत. ऑर्डर आहेत तितक्या ऑर्डर पूर्ण झालेल्याच नाही आहेत, कारण अजून स्टाफ कामाला घेऊन काम करायला पाहिजे. त्याच वेळेला कला आता अद्वैतला सांगते की मी सरोज मॅडमकडे फक्त लक्ष ठेवून आहे आबांनी सांगितल्यामुळे, पण सरोज मॅडमकडून खूप मोठी चूक होत आहे. तुम्हाला तुमचा बिझनेस खूप महत्त्वाचा वाटतो आहे हे मला माहिती आहे, म्हणून फक्त मी हे सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही सरोज मॅडमना पुन्हा एकदा ऑर्डर चेक करायला सांगा. अद्वैत म्हणतो, यातलं आईला जास्त कळतं की तुला कळतं? यावरती कला म्हणते, ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल तर तसं. मग कला आबांकडे जाते, आबांना हे सांगते. मग आबा कलाच्या हातामध्ये सगळे अधिकार देऊन ज्या ऑर्डर सरोजकडून पूर्ण करायच्या झालेल्या असतात त्या आता कलाला पूर्ण करायला देतात. याच्याबद्दल अद्वैतला काहीच माहीत नसतं. होळीचा दिवस उजाडल्यावरती खूप मोठा गौप्यस्फोट होण्याची वेळ आलेली असते. आता होळीच्या दिवशी सकाळी कला सगळ्या ऑर्डर पूर्ण करते. तोपर्यंत इकडे आता कलाच्या ऑर्डर पूर्ण होतात आणि त्याच वेळेला एक्स्ट्राच्या पण आबांनी सांगितलेल्या काही ऑर्डर कला पूर्ण करते. आणि आता तोपर्यंत होळीचा दिवस उजाडतो. त्यावेळेला चांदेकरांच्या मुलाचं म्हणजे नातवाचं लग्न झालं, या निमित्ताने नवीन ब्रँचचं उद्घाटन आणि त्याच वेळेला लोकांनी दिलेल्या ऑर्डर एकाच दिवशी कला आणि अद्वैत यांच्या हस्ते त्यांना सुपूर्त करण्यात येणार असतात. पण त्याच वेळेला सरोजकडून झालेला गोंधळ समोर येतो. सरोजने ऑर्डरमध्ये काहीतरी गडबड केलेली असते, अपूर्ण ऑर्डर असतात. त्यावेळेला अद्वैत मात्र आता गडबडतो, कारण बिझनेसमध्ये कोणत्याही प्रकारची चूक झालेली त्याला चालत नसते. तेव्हा कला मदतीला धावून येते. हा आबांचाच प्लॅन असतो. आणि त्यावेळेला कलाचं नाव घेत आबा तिला बोलवतात आणि कलाने आपलं नाव धुळीला मिळवण्यापासून वाचवल्यामुळे अद्वैतला खूप आनंद होतो. इथून आता होळीच्या पवित्र आगीमध्ये अद्वैतचा आणि कलाचा एकमेकावरील राग तर जळून जातो आणि दोघंजण एकमेकाच्या दिशेने पाऊल पुढे उचलतात. एकमेकांना मदत करण्यासाठी मैत्रीचं पाऊल आता दोघांच्या मध्ये पडलेलं असतं. या सगळ्यातून दोघांची मैत्री आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे.